Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्तीसव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला, Welspun road infra Amravati, N X T infra यांच्यातर्फे अकोट फाईल जिल्हा अकोला या ठिकाणी पथनाट्य सादर करण्यात आले. याद्वारे पथनाट्याद्वारे नागरिकांमध्ये रस्ते वाहतूक याविषयीची माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. यामध्ये दारू पिऊन गाडी चालवू नका, हेल्मेटचा वापर करावा, अठरा वर्षातील मुलांनी गाडी चालवू नका, विनापरवाना गाडी चालवू नका. यावेळी अकोट फाईल पोलीस निरीक्षक अरुण परदेसी, पोलीस अनेस पठाण, पोलीस खंडारे साहेब यांच्या हस्ते हेल्मेटचे वाटप करण्यात आले. तसेच एनएक्सटी इन्फ्राचे मॅनेजर हरीश सिंग साहेब, सुरक्षा अधिकारी सुरेंद्र गेडाम साहेब, सुपरवायझर अमित सिंग, प्रेम सिंग, अनकम अनकम रमेश अमित बुध, युबीआय युनिबिल्डर तर्फे प्रितेश मेश्राम, विशाल मौर्य यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थित मान्यवरांचे आभार प्रदर्शन महेश भडांगे यांनी केले. कार्यक्रमाच्या समारोपनंतर माहिती पत्रकेसोबत चार चाकी वाहने व मोटारसायकल यांना रात्रीच्या वेळी चमकणारे रिफ्लेक्टर रेडियम लाल, पिवळ्या रंगाचे लावण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.